होटगी रस्त्यावरील गजबजलेल्या आसरा चौकातील अतिक्रमणावर महापालिकेच्या पथकाने बुधवारी जेसीबी फिरवला. होटगी रस्त्यावरील गजबजलेल्या आसरा चौकातील अतिक्रमणावर महापालिकेच्या पथकाने बुधवारी जेसीबी फिरवला. यावेळी काही लोकांनी विरोध करण्याचा प्रयत्न केला, मात्र त्याला न जुमानता पथकाने पोलीस बंदोबस्तात अतिक्रमण जागेवरच निष्कासित केली. महापालिका अतिक्रमण विभागाचे प्रमुख जगन्नाथ बनसोडे यांनी गेल्याच आठवड्यात विजापूर रस्त्यावरील महात्मा बसवेश्वर औद्योगिक प्रशिक्षण संस्थेच्या संरक्षक भिंतीलगतचे अनेक अतिक्रमण भुईसपाट केली होती. या ठिकाणी अतिक्रमणधारकांनी पक्के बांधकाम करून सरकारी जागा बळकावण्याचा प्रयत्न केला होता. मात्र महापालिकेच्या पथकाने उशिरा का होईना I T I लगतचे हे अतिक्रमण हटवून टाकले. त्यानंतरही या विभागाने मोहीम चालू ठेवून किल्ला बागेजवळचे अतिक्रमण उचलले होते. होटगी रस्त्यावरील आसरा चौक हा नेहमीच गजबजलेला असतो. चौकात अनेक अतिक्रमणे झाली होती. चार चाकी हातगाडीवाले, फळ विक्रेते, दाल चावल गाड्या, पानटपरे आदी अतिक्रमणामुळे वाहतुकीला अडथळा होत होता. बुधवारी अतिक्रमण विभागाच्या पथकाने मोठ्या यंत्रणेसह आसरा चौकातील अतिक्रमणावर जेसीबी फिरवला. यावेळी बघ्यांची मोठी गर्दी झाली होती. अनेक वर्षांपासून पदपथावर अतिक्रमण करून जागा बळकाविलेल्या विक्रेत्यांचे यामुळे धाबे दणाणले. काही लोकांनी आमचेच अतिक्रमण दिसते का असा सवाल करून बनसोडे यांना रोखण्याचा प्रयत्न केला,
कुणाचं का- खाल्लेलं आहे की ते तोडा म्हणून ऑर्डर देता येत नाही. ती म्हणताना आतमध्ये घालायची, दुसऱ्यांची म्हणताना गोरगरिबाची तोडायची.
अरे, तुम्हाला ती कुठनं आणली माहित आहे का?
एकतर्फी भूमिका करता.
कुठनं आणली माहित आहे का?
आता इथे ना यांच्या समाधानासाठी मग ती पण आणली असेल तर तुम्ही एकतर्फी काम करता.
गाडी आणि जा माझ्या विरोधात.
एकतर्फी हा, हो, हे कसं आहे माहितीये का, विरोधात त्या लोकांना काम लावता तुम्ही.
अहो ऐका,
तुम्ही लोकांना काम लावा, खेटा मारायच्या गोरगरिबांवरती अन्याय. ब्रिटिश काळ आणला तुम्ही. हे हे ब्रिटिश काळ आणण्याचा प्रयत्न करायला लागला. हा.
हाताला मेहंदी लागलेला तोडून टाका. चला, सगळं तोडलेलंच आहे ना मी, असं नाही.
एक संधी द्यायला पाहिजे तुम्ही, असं चुकीचं आहे साहेब.
बघा, मला जे मला मला जे काम दिलं ते काम करतो बघा.
दीड दोन लाखाचं नुकसान केलं त्याचं
तुम्ही कुठं? अहो ती का गाड्या चार चाकी नव्हते बांधली होती ती, पत्रे शेड होती ती. शेड शेडला आम्ही देतो ना, शेडला चार चाकी गाड्याला नोटीस बी देत नाही आणि सांगत बी नाही. चला.
परंतु त्याला न जुमानता चौकातील चायनीज खाद्यपदार्थांच्या गाड्या, पानटपऱ्या, चार चाकी हातगाड्या, दाल चावलच्या गाड्या यावर जेसीबी फिरवून त्या जागेवरच नष्ट करण्यात आल्या. अतिक्रमण विभागाच्या या कारवाईमुळे आसरा चौकात बेकायदेशीरपणे अतिक्रमण केलेल्यांमध्ये धास्ती निर्माण झाली आहे. या चौकातील संपूर्ण अतिक्रमण हटवून हा चौक आणि रस्ता अतिक्रमण मुक्त करावा अशी मागणी नागरिकांनी केली आहे. हा व्ही I P road असल्यामुळे अतिक्रमणधारकांमुळे धोका आहे. रस्त्यालगतचे अतिक्रमण हटविल्यास वाहतुकीची कोंडी निर्माण होणार नाही. सर्व खाद्यपदार्थ, फळ विक्रेते, मासे विक्रेते यांचा कायमस्वरूपी बंदोबस्त करावा अशी अपेक्षा नागरिकांनी व्यक्त केली. शहरातील अन्य ठिकाणचे रस्तेही तसेच अतिक्रमण मुक्त करावेत अशी मागणी होत आहे.